तर नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पवित्र चरणी कोटी कोटी प्रणाम. आज आपण ऐकणार आहोत एक असा संदेश जो फक्त शब्द नाही तर स्वामीची कृपा, अनुभव आणि आशीर्वाद आहे. स्वामी समर्थ म्हणतात, भक्तांनी जर पूर्ण श्रद्धा ठेवली तर मी त्याच्या आयुष्यातील प्रत्येक अंधारात प्रकाश आणेन. ही वाणी, ही कृपा आणि हा विश्वास हाच आजच्या संदेशाचा आधार आहे. जीवनात जेव्हा संकट येतात, जेव्हा माणूस एकटा वाटतो, तेव्हा स्वामी समर्थ आपल्या पाठीशी असतात. आपण फक्त त्याचं नाव घ्यायचं. श्री स्वामी समर्थ हे तीन शब्द म्हणजे एक अद्भुत शक्ती आहे. हे नाव घेताच माणसाच्या मनातील भीती, चिंता आणि दुःख आपोआप वितळून जात. स्वामी समर्थ म्हणतात, मी येथेच आहे, केवळ तू मला हाक मार. मित्रांनो, आपल्याला कधी वाटतं का की आपले प्रयत्न व्यर्थ जात आहेत? तुम्ही कितीही कष्ट करा, पण यश मिळत नाही. तर लक्षात ठेवा, स्वामी समर्थ भक्तांची परीक्षा घेतात, पण त्याला कधी हरवत नाही. स्वामींची कृपा दिसायला उशीर येते, पण जेव्हा येते तेव्हा ती आयुष्य बदलून टाकते. भक्तांना योग्य वेळे येईपर्यंत संयम धरायला शिकवणं हा स्वामींचा मार्ग आहे. अनेक भक्तांनी स्वामींची कृपा अनुभवल्याची उदाहरणं आहेत. एखाद्याचा आजार बरा झाला, एखाद्याला रोजगार मिळाला, तर एखाद्याचं मन शांतीने भरलं. स्वामी समर्थ भक्तांवर केवळ पैसा नाही, तर शांती, समाधान आणि दिव्यता बरसवतात. स्वामी समर्थ म्हणजे केवळ एक साधू नव्हे, तर ते चालते बोलते परब्रह्म आहे. त्यांच्या नामस्मरणात जी शक्ती आहे ती संपूर्ण ब्रह्मांड हलवू शकते. मित्रांनो, रोज सकाळी उठल्यावर स्वामीचं नाव घ्या. त्यांचं स्मरण केल्याने मनच प्रसन्न होतं. एखादं संकट आलं तर लगेच म्हणा, श्री स्वामी समर्थ, माझं रक्षण करा. विश्वास ठेवा, संकट आपोआप दूर होईल. स्वामींचं नाव म्हणजे एक अदृश्य कवच आहे. ते भक्तांचं रक्षण करत त्याला दिशा दाखवतं. स्वामी समर्थ म्हणतात, मी कोणत्याही भक्ताला सोडत नाही, फक्त भक्ताने मला सोडू नये. या वचनाचा अर्थ समजून घ्या, तो आपल्याला आपल्या जीवनात उतरवावा. स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवा, ते तुमचं आयुष्य उजळून टाकतील. स्वामी समर्थ सदैव तुमच्या सोबत आहेत. जय जय स्वामी समर्थ.
मित्रांनो, जर तुम्हाला हा भक्तिमय संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून स्वामींचे आणखी असे प्रेरणादायी संदेश तुम्हाला मिळत राहतील. श्री स्वामी समर्थांच्या पवित्र नामस्मरणात तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजचा हा संदेश तुम्हाला स्वामींच्या त्या गूढ कृपेचा अनुभव देईल, जी दिसत नाही पण जाणवते, जी ऐकू येत नाही पण मनाला शांत करते. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, माझं नाव घ्या आणि माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुझ्या मागे उभा आहे रे. श्रद्धा म्हणजे केवळ देवावर विश्वास नाही. श्रद्धा म्हणजे जेव्हा परिस्थिती आपल्या विरुद्ध जाते तरी सुद्धा स्वामी माझ्या सोबत आहेत असं मनापासून म्हणणं. स्वामींच्या चरणी बसलेल्या
आजीला दरवाजा लागणार आहे.
बसलेले भक्ताने कधीही हार मानत नाही, कारण त्याला माहीत असतं की स्वामींची कृपा ही वाऱ्यासारखी आहे, दिसत नाही पण नेहमी वाहते. स्वामी समर्थ म्हणतात, भक्ताने भक्ती केली की मला काही मागायची गरज नसते, मी स्वतः त्याच्या जीवनात जे हवे ते देतो. अनेक भक्तांच्या जीवनात असे प्रसंग येतात जेव्हा संकट इतकं मोठं असतं की मार्गच दिसत नाही, पण त्या क्षणी एखादं स्वामींचं चित्र दिसतं, एखादं स्वामींचं नाव कानात ऐकू येतं किंवा एखादा चमत्कार घडतो आणि भक्त वाचतो. हीच आहे स्वामींची अद्भुत लीला. त्याचं नाव घेताच नकारात्मक शक्ती आपोआप दूर पळतात. मित्रांनो, संकट आलं की रडू नका, घाबरू नका. फक्त डोळे मिटा आणि म्हणा, श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमचं ओझं हलकं करतील. स्वामी समर्थ म्हणतात, सेवा केली की मी प्रसन्न होतो, पण खरी सेवा म्हणजे काय? ती केवळ मंदिरातली नाही, ही आहे मनातली सेवा. दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी होणं. भक्तांनी जेव्हा दुसऱ्याचा भार उचलतो तेव्हा स्वामी त्याचा भार कमी करतात. आणि संयम तो तर भक्तीचा पाया आहे. स्वामींची कृपा झाडासारखी आहे, ती वाढते पण केवळ वेळ लागतो. तुम्ही आज नामस्मरण सुरू केलं तर उद्या नाही पण योग्य वेळी स्वामी तुम्हाला उत्तर देतील. स्वामी समर्थ केवळ चमत्कार नव्हेत, ते ज्ञानरूप आहेत. त्याचं नाव घेताना आपण बाहेरच नव्हे तर आतलं जग पाहायला शिकतो. स्वामींचं नाम म्हणजे आत्मशांतीचं द्वार आहे. माणूस जेव्हा मी सोडतो आणि स्वामी समर्थ स्वीकारतो तेव्हा तो अमरत्वाला स्पर्श करतो.
एक भक्त म्हणाला होता, मी स्वामींना काही मागितलं नाही, पण त्यांनी मला सर्व दिलं. ही स्वामींची करुणा आहे. ते भक्ताला त्याच्या गरजेनुसार देतात, त्याच्या मागण्यांनुसार नाही. मित्रांनो, जीवनात कितीही अंधार असो, स्वामी समर्थ हेच आपल्या प्रकाशाचा मार्ग आहेत. त्यांचं नाम, त्यांची कृपा, त्यांचा आशीर्वाद हेच खरे संकेत आहे. म्हणून रोज सकाळी आणि झोपण्यापूर्वी एकदाच म्हणा, जय जय श्री स्वामी समर्थ. आणि विश्वास ठेवा, स्वामी समर्थ तुमच्या प्रत्येक पावलावर तुमचं रक्षण करतील. जर हा संदेश तुम्हाला स्पर्शून गेला असेल तर हा भक्तिमय प्रकाश इतरांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून स्वामींचे आणखीन असेच प्रेरणादायी संदेश तुम्हाला रोज मिळतील. जय जय स्वामी समर्थ.